बॅरिकेड लावा तिथं, आतमध्ये येऊन देऊ नका. आतमध्ये प्रचंड गर्दी झाली. स्वयंसेवकांना विनंती आहे की त्या ठिकाणी बॅरिकेड लावून घ्यावं.
शांत बसा रे 2 मिनिटं, थोडे शांत बसा इथं. हे पाठीमागचं बडबड बंद करा रे. बोला काय होतं बोला, शांत बस.
मीडियावरचे सगळे खाली उतरा, मीडियाच्या स्टेजवरून सगळे खाली उतरा.
काय सरकारने काय केलं मला नाही माहित. त्यांनी काल परवानगी दिली, आज दिली, आणखीन आता उद्याची दिली. माझं म्हणणं आहे, हे असले भंगार खेळ खेळण्यापेक्षा असले डाव खेळावं सरकारने आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाकावं. आणि मराठ्यांचं मन जिंकणं गरजेचं आहे. सकाळी पण तेच सांगितलं, आता पण तेच सांगतो. अशी योग्य संधी सरकारला आता सध्या गोरगरीब मराठ्यांचं मन जिंकायची योग्य वेळ आहे. सरकारला सगळे विसरतील, पण गोरगरीब मराठे कधी सरकारला विसरणार नाही. जर गोरगरिबीच्या लेकरांचं आरक्षण दिलं, त्यांना आयुष्याची जर रोजीरोटी मिळाली, तुमचा आमदार तुम्हाला विसरन, तुमचा मंत्री तुम्हाला विसरन, तुमचा पदाधिकारी तुम्हाला विसरन, पण मरेपर्यंत माझा गरीब करोडो मराठा तुम्हाला विसरणार नाहीये. म्हणून एक एक दिवस मुदत वाढ देण्यापेक्षा उपोषणाला तुम्ही एक एक दिवस दिली तरी उपोषण मागण्याची मंजुरी होत होणार, आणि तुम्ही कायमस्वरूपी दिली तरी पण हे उपोषण मागण्याची अंमलबजावणी होत होणार आहे. तर मग नाटकं कप खेळायची, आजची द्यायची, उद्याची द्यायची, उद्याची द्यायची. सिद्ध झालं सरकारच्या हातात हे परवानगी देणं. तसं दुसरं सुद्धा खरं आहे, सरकारच्याच हातात हे आंदोलन मोडायचं का परवानगी द्यायची हे पण सरकारच्याच हातात, का मला गोळ्या घालून मारायचं हे पण सरकारच्याच हातात, पोरं रस्त्या रस्त्याने अडवायचे हे पण सरकारच्याच हातात, का सोडायचं. तुम्ही जर त्यांना त्रास नाही दिला तर पोरं पण काही नाही करीत. मुंबईतली परिस्थिती अशी आहे जणू जसं पोलीस बांधव आढावा घेतो तसं आमच्याही माहिती आहे. इथले सरकारनं त्यांचे लघवीचे त्याचे संडासचे कुलप लावून ते दारं बंद केले. पाण्याची परिस्थिती तीच आहे. अशी माहिती मिळाली की दुकानं सुद्धा चहाचे त्याचे वाडा जेवणाचे बंद आहेत जणू. म्हणून CST ला जे मोगा बसले होते पोरं त्याच्यामुळे बसले होते. त्याच्यामुळं हे प्रॉब्लेम मोगाचं ते आता ज्यावेळेस ते पोरं इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी बांधवांनी सांगितलं तेवढे काढायला सांगा, आपण काढायला सांगितलं लगेच ते निघले सुद्धा. पण त्यांनी ते कारण सांगितले काही सुरू नाही, पाणी प्यायला मुद्दा म्हणजे कदरून जावं मराठी मुंबईत, परत जेवायला मिळू नये त्यांना, चहा पाणी मिळू नये त्यांना, काही वस्तू मिळू नये म्हणून. अरे यायला इंग्रजापेक्षा बेकार झाले तुम्ही, मग त्यांच्यापेक्षा अति बेकार झाले. मग तुम्ही पाणी उघडं ठेवणार, संडास बाथरूमाचे उघडं ठेवणार, कारण पोर आता हे बघा आलेत म्हणल्यावर तुमचं काम केलं त्यांनी, तुम्ही आम्हाला परवानगीचं सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला रोडवर एकही गाडी लावणार नाही, तुम्ही दिलेल्या मैदानावर पार्किंगला लावू, हे आम्ही सहकार्य दिलं. तुम्ही उलट्या बातम्या फिरायला लागले. अरे सरकार, आम्ही सांगितलं मुंबई सगळी जोपर्यंत सहकार्य करणार नव्हते, म्हणजे आम्ही महाराष्ट्रात होतो त्यावेळेचा विषय घेतला. त्यांनी सांगितलं आम्ही पाय ठेवून देणार नाही तर येऊनच देणार नाही तर. मग मराठ्यांनी ठरवलं.
मराठे घुसले पण जाम केली पण मग सरकारनं पण सहकार्य केलं, मग आपणच सहकार्य केलं पाहिजे. सरकार आडमुठ्यात घुसलं की मराठे आडमुठ्यात घुसले. सरकारने सहकार्य केलं, परवानगी दिली. पोराने एक मिनिटात सांगितलं, तुम्ही जी मुंबई जाम केली ती एक मिनिटात मोकळी करा, वाहनं बाजूला काढून सुरक्षित मैदानावर नेऊन लावा पार्किंगच्या. पोरांनी ते पण केलं. 2-4 घंट्याने, 2 घंट्यात नाही पण 2-4 घंट्यांनी साहेबांनी येऊन सांगितलं, हो तुम्ही सांगितलेले इथले जे आम्ही सांगितले होते ते सगळे पोरांनी वाहनं काढले. काय सहकार्य पाहिजे तुम्हाला आणखी? आणि तुम्ही पाण्याचा बंद करणार, कशाचा बंद करणार? मागच्या का बसा रे, मागच्या का बसा राहू ग गप. ए गप ओरडतो रे, तुम्हाला कळतं का काही? काय कळतं? परिस्थिती सरकारनं जाणून घेणं गरजेचं होतं. पण गरीब इतक्या लांबून आलेत, गरीबाचे लेकरं, काय त्रास द्यायचा राव त्यांना? एक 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 दिवसाची रडक्यासारखी परवानगी द्यायची. पोराला पाणी नाही मिळाल्यावर मग ते पोटे असे इथं, त्यांची तरी काय चूक आहे? तुमच्या गावाला आलो पाहुणे म्हणून असली वागणूक देतात का? तुमच्या आमच्या तिकडे येतात तुम्ही सभा घ्यायला तालुक्यात जिल्ह्यात, अशीच वागणूक देतो का आम्ही? जरी कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या मराठ्याचा आहे, तुमचा शिवसेनेचा असला तरी मराठ्याचा आहे, राष्ट्रवादीचा असला तरी मराठ्याचा आहे, काँग्रेसचा असला तरी मराठ्याचा आहे, बेसरामाचा असला तरी मराठ्याचा आहे. आमचे लोक असली वागणूक देते का तुम्हाला तिकडे आल्यावर? तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब, इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्यात डोक्यात हे राहणार आहे, मुंबईत गेल्यावर हाल केले. तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात, तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात सभा होत्या असंच होणार आहे. मग तिकडे बी तुमच्या तिकडे आलं म्हणून तुम्ही त्रास देणार तर लोक आमच्या तिकडे आल्यावर तुम्हाला त्रास देणार, बदला होणार. कशाला आपल्याला लफड्यात पडायचं? लेकरं लांबून आले, थेंबर पाणी द्यावा त्यांना, एखाद्या बार चटणी भाकर द्यावा. मुंबईत आले म्हणून कदरून जावा म्हणून हाटेला बंद ठुले जाऊन याला काय धंदा आहे राव. तुम्ही बघून आले का? छत्र्या नाही, म्हणजे याचं कारण असं आहे, हे बघा, जनमताला तुम्हाला किंमत द्यावा लागेल. राजकारण्याला ऐकून तुम्हाला जनमताचं मत काय आहे, एक मतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावा लागणार. तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगणार आणि गोड गोड बोलणार, तसं काही नाही. मी मोकळा नाही ते ऐकायला, लोकांचं सुद्धा खरं आहे ना, तुमचं खरं आहे नुसतं एकट्याचं, लोकांचं खरं नाही. ही कोणती पद्धत आहे? तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही, बातम्या फिरवल्या सरकारने, मुंबईत मोकळी करा म्हणलो मी, म्हणजे लोकांत आमच्या गैरसमज पसरला पाहिजे. ते काय चावत आहेत का रस्त्याने चालताना? मराठ्याचे पोरं मुंबईत समजा बघते फिरते, कुणा शी दिली का? मराठ्याच्या पोरांना कुणा शी दिली? कोणत्या पॉइंटला गेला असन, देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असन, कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा, हा चौपाटी काहीतरी तिकडे गेला असन समजा, काय ते काय असं मराठीत पोरग म्हणजे काय साप आहे का चालता चालता चावतो गेला असन बिचारो, खेड्याचा लेकरू आहे. काय काय पोरं आल्याच्या नंतर बघतेत आजूबाजूला. तुम्ही सुद्धा बघता ना का, तुम्ही नुसतं सभाला आला की फक्त सभालाच जाता, खेड्यापाड्यानं आल्या मंत्री येता मुख्यमंत्री येता, आल्या आल्या तिथं जातो का? आधी रेस्ट हाऊसला जाईल, सगळीकडे खोलीचा वास घेऊन बघन कशी आहे काय आहे. म्हणजे तुमची एकही भावना आणि आमची एकही भावना असं नका तुलू. तुमच्या दारात आलो तुम्ही आम्हाला एक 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 दिवसाची परवानगी द्यायला काय राव. तसं पाहिलं तर मग परवापासूनच उपोषण चालू आहे, 27 पासून. 27चा दिवस मला झोप नाही, रात्र झोप नाही. 28चा दिवस झोप नाही, रात्र झोप नाही. 27ला दिवसभर जेवण मिळालं नाही, 28ला मिळालं सकाळी. म्हणजे 27ला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं. निघालो, वाटलं होतं उशिरा निघू, पण इतकी गर्दी झाली तिथं आंतरवालीत, बिना जेवणाचा तसाच निघालो. म्हणलं रस्त्याने जेवू, नाही जेवण मिळालं दिवसभर. रात्र इतकी गर्दी होती इथून तिथून पत्रकार बांधव माझ्या गाडीत होते, मी दुसऱ्याच गाडीत ठेवत नाही मुख्यमंत्र्यांनी, भरोसा लागतो, भरोसा लागतो. हे म्हणजे आपल्या गाडीत नका ठेवू, शूटिंग फिटिंग करते ना, करून दे ना. त्याला काय खोटं बोलायचं तेव्हा जे बोलायचं ते ओपन, मीडियाच्या समोर चर्चा करायची, मीडियाच्या समोर सगळं ओपन. रात्रभर जेवायला नाही मिळालं 27, 28ला सकाळी जेवलो. जे तिथून पुढे मेळ हुकला, दुपारच्याला थोडं गाडीवर बसून जेवलो, ते काय जमलं नाही, जेवता आलं नाही, थोडं जेवलो. म्हणजे 28च्या आणि 28च्या रात्र पण उपाशी आणि जागा जागा बरोबर का हो पत्रकार बंधू, दोघं तिघं जण होते नाही गाडीत माझ्या झोपलेली. ते बिचारे ते म्हणले आज शूटिंग नाही करायला हो, ते म्हणले आईला कमाले बाय बाबाची, कारण ओरिजिनल करतो जे कर. हा हे इकडून एक उभा राहिला, हे बी बाबा होता उपाशीच मारला मी पण हे बी पत्रकार यांना काय 2-3 टाइम हाणायची सवय आहे.
आणि दोन तीन बायका जायची सवय लटकले ना माझ्यामुळे ते आपण गाडी उभा करीत नाहीत, मध्ये करीत नाही, जेवायला मिळाला नेला नाही ते म्हणले उगाच येते आपल्या उपयोग आपण असं. कारण मी निष्ठेनं करतो, बेगडेपणा नाही करत. मला हे सरकारला सांगायचं, मराठ्यांच्या पोराशी वाईट वागू नका. मुंबईत काही करणार नाही ते. देवबाप्पाच्या दर्शनाला जाते, परत आझाद मैदानाला बसते, येते, पुन्हा येते, काय करणार नाही.